नमस्कार मित्रांनो, Abhishiv Vlogमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण आपल्या शेतात चाललेलो आहोत, कारण आपल्याला आपल्या विहिरीतील पाणबुडी बाहेर काढायची आहे. तर आता आपण आपल्या विहिरीकडे निघालेलो आहोत आणि ही आपण आपल्या रानात ज्वारी लावलेली आहे. पाण्याची जरा अडचण असल्यामुळे उशिरा पेरणी झाली आहे आपली. ही आता विहिरीपाशी आलेलो आहोत आपण, समोर आपली विहीर आहे. आणि आपल्याला आता काय करायचं आहे, यातला आपल्याला सबमर्सिबल पंप काढायचा आहे बाहेर. तर तुम्ही बघू शकता विहीर आपली किती खोल आहे, पन्नास फुटी विहीर आहे आपली. आणि ती वाहतोय तो एक मोठा झरा लागलेला आहे विहिरीला. ते आता आपल्याला त्यातली मोटर बाहेर काढायची. विहिरीचं पाणी पूर्ण कमी झालं आहे, कारण साईडला विहिरीची आपल्या नदी पण आहे, त्या नदीचं पण पाणी कमी झालं आहे. नदीला म्हणजे पाणीच नाही आहे आता सध्या, त्यामुळे विहिरीत पण पाणी सध्या नाही. तरी पण तो एक मोठा झरा चालू आहे.
जुगाड जुगाड जुगाड, देशी जुगाड. या ठिकाणी टाकाऊमधून टिकाऊ, अतिशय भंगारमधून लोखंड आणून या ठिकाणी अतिशय खोल विहिरीमधून मोटार पंप वर काढण्यासाठी हे जुगाड तयार करण्यात आलेलं आहे की ज्या ठिकाणी शेतकऱ्याला माणसं मिळत नाहीत शेत पंप काढण्यासाठी, यामुळं या ठिकाणी आता हा सबमर्सिबल पंप कितीही वजनाचा असेल तरी तो अतिशय एक माणूससुद्धा हा पंप या ठिकाणी वर खेचू शकतो. अशा प्रकारचं हा हे देशी जुगाड या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे.
तर आपल्याला आता आपल्या विहिरीतली पाणबुडी बाहेर काढायची आहे. तर हे माझे काका आहेत, तर काका आता खाली उतरणार आहेत, ते मोटरला जाऊन रस्सी बांधणार आहेत, मग आपण सबमर्सिबल पंप वर काढणार आहोत. आता काका खाली उतरायला लागलेत, मग ते खाली उतरल्यानंतर जेव्हा रस्सी सबमर्सिबल पंपाला बांधतील तेव्हा आपण पंप वर काढून घेणार आहोत.
तर काका आपले आता खाली पोचलेले आहेत. मग आता ते सबमर्सिबल पंपाला रस्सी बांधतील, मग आपण पंप वर ओढून घेणार आहोत. तर काकांनी आता खाली सबमर्सिबल पंपाला रस्सी पण बांधलेली आहे आणि विहिरीमध्ये पाणी पण खूप कमी आहे, त्यामुळं त्यातले काय मासे पण काकांनी पकडलेले आहेत ठिक्यात. आणि आता काका वर यायला लागलेले आहेत, तर त्यांना आम्ही आता रस्सीच्या सहाऱ्याने वर घेतोय. काका वर आलेले आहेत आणि आता आपण सबमर्सिबल पंप ओढणार आहोत. का तर बघा आता हे आपल्या काकाने आणलेले मासे आहेत विहिरीतून पकडून.
या विहिरीमध्ये सापडलेला हा कटला जातीचा मासा आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे मासे सोडलेले नाहीत, परंतु या ठिकाणी असणाऱ्या विहिरीच्या मोठ्या झऱ्यातून हे मासे आलेले आहेत. म्हणजे निसर्गाची फार मोठी किमया आहे की या ठिकाणी मासे सोडलेले नसताना सुद्धा पाण्यामध्ये अशा प्रकारचे मासे येऊ शकतात. ही फार मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. हा कटला जातीचा मासा आहे, हा चिलापी जातीचा आहे आणि हा जो हा तो काय आपला सुपर्णीस जातीचा मासा आहे.
सुपरनेस, वेगवेगळ्या प्रकारचे तिन्ही मासे.
हम्म.
तर आता आपण सबमर्सिबल पंप ओढून बाहेर काढायला लागलेलो आहोत.
ब्रेक खडा नाही, खडा तुटून जात असतो, पानच लावावा लागतो, नियम आहे त्याचा. गिअरच्या साह्यानं हा पंप वर खेचला जातो. ज्या ठिकाणी जास्त माणसाची आवश्यकता भासत नाही, एक माणूस सुद्धा या ठिकाणी शंभर फूट खोल विहिरीतील सबमर्सिबल पंप ताबडतोब वर काढू शकतो. यासाठी हे जुगाड वापरण्यात आलेलं आहे. अभिजित या ठिकाणी आता ह्या पंपवर खेचतोय.
आणि दररोज पंप खेचण्याचंच काम अभिजित या ठिकाणी हा पंप खेचण्याचा आहे. पूर्वी हाताने पंप खेचून त्याच्या बरगड्या गेल्या होत्या. पूर्वी हा पंप हातानेच खेचायचा तेव्हा त्याच्या बरगड्या गेल्या सगळ्या. परंतु त्यानं एक हा जुगाडाचा अभिजितनं शोध लावल्यामुळं की अतिशय कमी वेळामध्ये आता विहिरीतून सुद्धा पंप आणि सबमर्सिबल बोरवेलचा पंप काढण्यासाठी हे जुगाड वापरलं जात आहे. त्यामुळं खरंच अभिजितचं कौतुक करावं तितकं कमी आहे. हे हा जुगाड त्यानं शोधलेला आहे की एका क्रेनचं वेस्टेज झालेलं भंगारमधलं त्यानं हे साहित्य वापरून हे जुगाड बनवलेलं आहे.
तर तुम्ही बघू शकता आपली मोटर वर येत आहे. तिकडं जसं वडल तसं तिकडून आपला पंप वर येत आहे आणि झऱ्याचा प्रेशर पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही
हा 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 अभिजित ग्रॅज्युएट आहे, आता पोस्ट ग्रॅज्युएट करतोय, पण तरीसुद्धा मेहनत करून पैसे कमवणे याच्यावर त्याचा फार विश्वास असल्यामुळं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं व्यसन न करता या ठिकाणी अशा प्रकारची वेगवेगळी इलेक्ट्रिशियनची कामं करून प्रचंड पैसा कमावून या ठिकाणी तो बुलेट घेऊन गाडी घेऊन फिरतोय. अशा प्रकारे तरुणांनी कुठल्याही प्रकारची लाज न बाळगता आपल्या अंगी असणारी जी कला आहे त्या कलेचा वापर करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पैसा कमावला पाहिजे. कारण सरकारनं आता सगळ्या नोकऱ्या कमी केलेल्या आहेत, त्यामुळे आता नोकरी मिळणार नाही हे अभिजितनं ओळखलंय आणि म्हणून अभिजितनं या ठिकाणी हा धंदा निवडलाय. खरंच त्याचं कौतुक करायचं एवढं कमी आहे.
मदतनीस.
टाकलंय तिकडे चाळीस दिली
फिरला
आता लोड आला तुझ्यावर, मोटर आता वर आली ना,
दोन आले त्या खाली काढून मोठी उचलली का मोटर खालची आणि तशी पाणी जवळ टाकून मोटर काढलं दोन मिनिटं झालं.
दोन आहेत हम्म हम्म
सगळंच आलं मोटर
हम्म
बांधण्यात नाही जवळ टाकला त्याला किती आला मस्त कशी
हम्म
ब्रेक.
जवळ एवढे बरोबर. कष्टावर विश्वास ठेवणारा शिवमूर्ती आज डी एड आणि बी एड दोन्ही प्रकारचे डिप्लोमा डिग्री त्याच्याकडे होल्डर असून सुद्धा आज ही काम करण्याची वेळ त्याच्यावर आली, कारण कष्टावर त्याचा विश्वास आहे. म्हणून या ठिकाणी शिवमूर्ती सुद्धा अभिनंदन करायला हरकत नाही, कारण हा सुद्धा या ठिकाणी अभिजित बरोबर ह्या इलेक्ट्रिशियनचंच काम करतोय. बार्शीमध्ये फार मोठा इलेक्ट्रिशियनचा व्यवसाय या ठिकाणी पाईपची एजन्सी असेल, electrician, electronic, A C, fridge, mixer, light सर्व प्रकारची कामं या ठिकाणी अभिजित आणि शिवमूर्ती यांचा फार मोठा बिझनेस बार्शी या ठिकाणी आहे. त्यामुळे अशा सुशिक्षित उच्च शिक्षण घेतलेल्या मुलांनी आज हा व्यवसाय निवडला आहे. त्याचं कारण आता नोकऱ्या राहिलेल्या नाहीत हे त्यांनी ओळखलेलं आहे. सुशिक्षित उच्च शिक्षित मुलांसाठी या ठिकाणी लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका.
तिथून जायचं धरायचं असेल.
सागर या ठिकाणी आता ह्या जुगाडाच्या द्वारे विहिरीतून पंपवर काढतोय. हा सुद्धा सिव्हिल इंजिनियर म्हणून या ठिकाणी पुण्याला शिक्षण घेतोय, पण कुठल्याही प्रकारची लाज न बाळगता या ठिकाणी बार्शीमध्ये तो सुद्धा अशा प्रकारची कामं करतो. हे खरंच कौतुकास्पद आहे. याच्यासाठी नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
तर आता आपली पाणबुडी वर आलेली आहे. खूप मेहनत घेतल्यानंतर आता आपली पाणबुडी वर आलेली आहे.
वर थोडी एका बस बस बस. तिकडे तुझ्याकडे वाट, तुझ्याकडे तुझ्याकडे वाट. मी काय सांगतोय?
अशा प्रकारे हा सबमर्सिबल पंप विहिरीतून या जुगाडाद्वारे बाहेर काढण्यात आलेला आहे.